नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्याचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे आणि हिवाळी अधिवेशनाचा आजचा 6वा दिवस आहे. परंतु आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाचा जो पीक विमा जो आहे सरसकट मंजूर केलेला आहे आणि कमीत कमी शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये पीक विमा मिळणार असं सरकारनं सांगितलेलं आहे. आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला पीक विमा वाटप होणार, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आणि यंदाचा पीक विमा कधीपासून वाटप होणार, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाने माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एक विनंती आहे, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर राज्यातल्या 34ही जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये 34% पेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपयाचा पीक विमा मिळणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. ज्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये 75% पेक्षा जास्त नुकसान, काही जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान, अशा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त 40,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणार असं सुद्धा सरकारने सांगितलेलं आहे. म्हणजे 34% पेक्षा जास्त नुकसान असेल तर 34% पर्यंत नुकसान असेल तर 17,500 रुपये तरी तुम्हाला मिळणार. म्हणजे कुठली अट किंवा कुठली शर्त नाही, क्लेम करा किंवा नाही करा. यंदा आपण जर पाहायला गेलं तर राज्यातील 46 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि या 46 लाख शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा ऑलरेडी आता मंजूर झालेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर सध्या कापणीचे आणि काढणीचे अहवाल सरकारचे जे काही सरकार जमा करत आहे, सध्या प्रशासन जमा करत आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये म्हणजे 15 डिसेंबर 2025 पर्यंत हे संपूर्ण अहवालाची माहिती जमा होणार आहे, गोळा होणार आहे आणि 15 डिसेंबर नंतर यंदाचा सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ज्याच्यामध्ये 80 ते 100% जास्त, 80 ते 100% नुकसानग्रस्त असलेले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, नांदेड जिल्हा, याचबरोबर हिंगोली जिल्हा, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर 50% पेक्षा जास्त परभणी असेल, धाराशिव असेल 75% नुकसान, विदर्भ पूर्व विदर्भातले काही जिल्हे असतील किंवा बीड जिल्हा असेल, याही जिल्ह्यातलं 75% पेक्षा जास्त नुकसान आहे. म्हणजे ज्या जिल्ह्याचं 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 40,000 रुपयापर्यंतचा यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळू शकतो. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर यंदाचा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. 46 लाख शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारचे 2,500 कोटी आणि केंद्राचे 2,500 कोटी रुपये हे विमा कंपन्यांना मिळाल्याशिवाय पीक विमा वाटप होणार नाही. परंतु 15 डिसेंबर पर्यंत संपूर्ण अहवाल गोळा होतील, जमा होतील असं सरकार म्हणत आहे, असं प्रशासन देखील सुद्धा म्हणत आहेत. मग 15 डिसेंबर पर्यंत पासून पीक विमा वाटप होणार आहे. यंदाचा सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे, कारण की सर्वात जास्त पेरा आणि पीक क्षेत्र जे जास्त आहे ते सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा आहे. सोयाबीनचा सर्वात जास्त पीक विमा वाटप होणार आहे. जवळपास 5000 कोटी रुपयाचा सोयाबीन वाल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होऊ शकतो. त्यानंतर आपण जर पाहिलं तर याच हिवाळी अधिवेशनामध्ये आपण जर पाहिलं तर कैलास पाटलांच्या माध्यमातून पीक विम्याचा वाटपाचा प्रश्न उचलण्यात आला होता. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर माजी कृषी मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून पीक विम्याचा प्रश्न त्यांनी हाती घेतला. ते म्हणले की काही काळी मी सुद्धा कृषी मंत्री होतो आणि कृषी मंत्री असल्याने मलाही या संदर्भामध्ये माहिती भरपूर आहे. पीक विम्याच्या वाटपावरून, पीक विम्याच्या सरसकटच्या पीक विम्याच्या मंजुरीवरून ते सुद्धा बोलले. आता आपण जर पाहिलं तर आणेवारी तीन प्रकारची असते, सुधारित आणेवारी, हंगामी आणेवारी आणि अंतिम आणेवारी. आणि आतापर्यंत सुधारित आणि हंगामी आणेवारी जाहीर झालेली आहे. आता अंतिम आणेवारी 31 डिसेंबर पर्यंत जाहीर होते. आता अब्दुलजी सत्तार बोलत असताना म्हणले की ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येईल त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये द्यायलाच पाहिजे, असं अब्दुल सत्तारांच्या माध्यमातून बोलण्यात आलेलं आहे. आणि जी सुधारित आणेवारी जी आणि हंगामी आणेवारी ज्या ज्या जिल्ह्यांची 50 पैशापेक्षा कमी आली त्या जिल्ह्यांची आणेवारी आता जी अंतिम आणेवारी येणार आहे 31 डिसेंबर पर्यंत त्यांची 50 पैशापेक्षा कमीच येणार आहे. म्हणजे पीक विमा वाटपासाठी वातावरण शेतकऱ्यांना अनुकूल आहे, सकारात्मक आहे. त्यानुसार आणि जे अहवाल आलेत कापणीचे आणि काढणीचे ते सुद्धा नुकसानकारकच आहे आणि नुकसानग्रस्तच आहेत. जसं की आम्ही पाहिलं, जसं की हिंगोलीचं पाहिलं, नांदेडचं पाहिलं, शेजारच्या परभणी जिल्ह्याचं पाहिलं, म्हणजे अहवाल मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारकच आहेत. त्या अहवालानुसार शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळेल अशी एक शाश्वती आहे, शक्यता देखील सुद्धा आहे. त्यानुसार त्या अहवालानुसार पीक विमा मिळायला पाहिजे. विमा कंपनी त्या पद्धतीने पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग सुद्धा करायला पाहिजे. परंतु राज्यामध्ये एकूण 34 जिल्हे आहेत. 34 जिल्ह्यातील एकूण एकंदरीत 46 लाख शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे आणि 46 लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता सरकार, आता राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये जर या विमा कंपन्यांना राज्याचा हिस्सा जर दिला आणि केंद्रात सुद्धा हिवाळी अधिवेशन सुरू आहे, केंद्राने सुद्धा या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विमा कंपन्यांना केंद्राचा हिस्सा दिला, राज्याचा हिस्सा जर राज्याने दिला तर लवकरच पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. आणि केंद्र आणि राज्याचं मिळून 5000 कोटी रुपयाचं राज्य आणि केंद्राचा हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना भेटणार आहे, ज्याच्यामध्ये चोलामंडलम असेल, SBI life असेल, युनायटेड इंडिया असेल, याचबरोबर इतर युनायटेड इंडिया किंवा SBI life insurance, HDFC Ergo, म्हणजे ज्या ज्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा विमा कंपन्यांना जोपर्यंत राज्याचा आणि केंद्राचं यंदाच्या पीक विम्याचं जे अनुदान हिस्सा भेटत नाही तोपर्यंत पीक विमा वाटप होत नसतो. आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे हे सरकारच्याच हातात आहे. सरकार जोपर्यंत हिस्सा देत नाही तोपर्यंत पीक विमा सुद्धा वाटप होत नाही, हे सुद्धा स्पष्ट आहे. त्यामुळे सध्याचे जे अहवाल येत आहेत 15 डिसेंबर पर्यंत संपूर्ण जिल्ह्यांचे अहवाल गोळा होणार आहेत, जमा होणार आहेत आणि हे अहवाल नंतर सरकारला आणि नंतर विमा कंपनीला जाणार आहेत आणि नंतर पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु 15 डिसेंबर नंतर पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे, कारण की अहवाल जातील, अहवाल गेल्यावर पीक विमा सुद्धा लवकर वितरित होऊ शकतो, कारण की मुख्यमंत्री म्हणले आहेत की लवकरात लवकर आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे जमा करू. तर मित्रांनो, एकंदरीत पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली ही माहिती होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. आणि पीक विम्या संदर्भामध्ये अजून काही माहिती पाहिजे असेल खाली खाली कमेंटमध्ये नक्की नक्की लिहा. तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्याची, तुमच्या मंडळाची माहिती संपूर्ण देण्यात येईल. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची माहिती मंडळ जर पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या जिल्ह्याची माहिती आम्ही पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देऊयात. धन्यवाद.